तर चला आपण आलो युनिव्हर्सिटीमध्ये. हे आहे हनुमान टेकडी. हनुमान टेकडीमध्ये मागच्या वेळेस दरवेळेस आपण इथे येतो, तर यावेळेस गर्दा लईच आहे. तर यावेळेस काय करू आपण, इथून खाली नॉर्मल खाली जॉगिंग करू. तर आता काय step workout आहे आपला पायऱ्यावर. तर चला वरती मारू, थोडंसं वॉकिंग करून जाऊ आपण आता. कॅमेरा चालू झाला का? तर चला आपण आलो युनिव्हर्सिटीमध्ये. हे आहे हनुमान टेकडी. हनुमान टेकडीमध्ये मागच्या वेळेस दरवेळेस आपण इथे येतो, तर यावेळेस गर्दा लईच आहे. तर यावेळेस काय करू आपण, इथून खाली नॉर्मल खाली जॉगिंग करू. त्याच्यानंतर आपण काय करू, step workout करायचं आपल्याला. तर चला काय step workout करू, पहिले वॉर्मअप करू आणि मग पुढचं काय ते बघू.
चला, वॉर्मअप झाला कंप्लीट. तर आता काय करू आपण? जॉगिंग करू. जॉगिंग कुठं करायची? मागं आपण करायची, आपण मागच्या वेळेस जशी केली तशी. तर चला, दाखवतो तुम्हाला. आणि खाली करायची. आपण 2 किलोमीटर जॉगिंग केली नॉर्मलमधली. तर आता काय step workout आहे आपला पायऱ्यावर. तर चला वरती मारू, थोडंसं वॉकिंग करून जाऊ आपण आता. आज पब्लिक लई आहे, त्यामुळे शूट करायला थोडंसं वेळ भेटेल नाही आता. तर चला आता भेटू स्टेप वर्कआउटच्या पॉईंटला. चला इकडं खाली आपण step workout मारायचा आपल्याला. वरती इकडं मारलं तर एकदा, तर खाली मारू आता. मग बरा संभाजीनगर ट्रायपॉड का आपला.
इथून एवढं येतं, इथून इथून बरं ना तेवढं त्या पोरापर्यंत येतं.
त्या बरोबर त्या दगडापर्यंत.
हा, दगडात पुढं पण येतं.
भांडणं बिंडणं नाही व्हायचं म्हणा.
उतारे मला वाटतं तिथून लावला असता रे खाली आपण तिथून.
स्पेस काहीच काम उपयोगाचंच नाही ना उपयोगाच.
असं.
सिरियसली.
तर इथं आपोआप पाय खाली उतरू राहिले, उतारे असा. तर चला ह्याचे आपण 10-12 सेट मारले. पण एक गोष्ट आहे, पाय एकदम बरोबर टाका, कारण एकदम फटका पायाला बसला, एकदम तुम्ही जोरात पाय आदळला तर गुडघा दुखायचे चान्सेस तुम्हाला. त्याच्यामुळं एकदम सॉफ्टमध्ये पाय टाकून वर जायचं. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय बघू. इकडचा सीन काय बघू. इकडे पण आहे भारी मारायला पायऱ्या, खालून वरती आता पूर्ण इकडं. तिथे काय जरा चढ होता, स्लोप होता. इथं कसं जागेवर पायऱ्या आहे, तर आता जागेवर पायरीचे सेट मारू आपण काही. चल सामान आण. पहिलं नुसता चढ होता असा, आता पायऱ्या कमी होत्या. इथं काय आहे, पायऱ्या जास्त आहे, तर आता पायऱ्या मार म्हणजे प्रत्येक एक एक स्टेप एक एक पडन. पहिलं कसं 2 स्टेप टाकलं तर एक पायरी होत होती. तर चला जागा मारलं तर स्लो चालायचं.
तर चला आपण step workout 8 सेट मारले आपण याचे. पहिल्याचे 10-12 मारले, ह्याचे 8 मारले आपण. ह्याने काय होतं आपलं, याचं काप्स बनते, हे काप्स बनते, थाईजमध्ये आपली पॉवर येते, स्टॅमिना वाढतो. यात 2-3 गोष्टी परफेक्ट होते या गोष्टीने. तर हप्त्यातून तुम्ही एकदा तरी आपलं step workout मारा किंवा हिल ट्रेनिंग मारा. हिल ट्रेनिंग पण जमतं आपल्याला. पण काय झालं, वरती चढ आहे ना, तिथे पाऊस पडलेला बघा काल, पूर्ण पाय सटक करू राहिले. त्याचं आपण तिकडचं कॅन्सल केलं आणि आपण मग step workout करू राहिलो आज. त्याचं हप्त्यातून एकदा तरी मारा आणि याचे रिपिटेशन मारायचे 5-10. तुम्हाला जसं जसं तुमचं एंड्युरन्स ताकद असेल, स्टॅमिना असेल, त्यानुसार स्टेप मारा आणि दरवेळेस एक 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 स्टेप वाढवायची प्रयत्न करायचा. तर चला हा वर्कआउट झाला कंप्लीट. नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू. पाऊस चालू झाला, पाऊस चालू झाला, पाऊस काय दमत धरण नाही भाऊ. आता लास्ट वर्कआउट आपण रेग्युलरचा राहिला तो म्हणजे सपाटे. तर सपाटे मारू, सपाटे मारायला जा कुठं
वरती तिथे मारलं नव्हतं का तुम्ही? आता कुठं
कुठं बसलेले तिथं, चल घे ते आपलं. तर चला आपण वरती सपाटी मारू. तर कधी पण लक्ष द्या, स्टेप वर्कआउटचे सेट सेट मारा. आपण तिकडचे 10 मारले आणि इकडचे 8 मारले, म्हणजे 18-20 सेट मारले आपण. आणि त्याच्या आधी आपण 2-2.5 किलोमीटर जॉगिंग केली, तिथं थोडंसं स्पीडमध्ये केली ती आपण ती. तर चला आता काय करू, सपाटे मारू वर. हे वातावरण बघा, पाऊस आलता लगेच पाऊस गेला. खाली वर राहिलं.
अरे वा, कसं मारलं आता?
काय नाही, काहीच नाही.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता काय करू, सपाटी मारले, सपाटीचे आपण 5-6 सेट मारले 12-12चे. तर आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू, ते पण खाली करू आता. तर चला, कसं वाटलं आज?
चांगला वाटलं, दिवस कारणे लागला असं वाटलं.
तर चला, तर स्ट्रेचिंग या ठिकाणी करू आता आपण. इथं बसणार लागेल, कुठं बसायचं?
रहा हूँ खुद से मैं दूर.
इकडं इकडं
एक कोपरा म्हटलं मी, इकडे कम्फर्टेबल आहे मी.
तू कम्फर्टेबल काय, तुला काय कम्फर्टेबल? ते मारायला पाहिजे खोलून, तू काय कम्फर्टेबल.
नको ना, शांत घे ना.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. आज आपण केलं step workout केला, हिल ट्रेनिंग करायची होती आपल्याला चढावर, पण ते काय झालं, पाऊस असल्यामुळं काल 2 दिवस झाले पाऊस पडला, त्याच्यामुळं पाय सटकू राहिले, चिखल आहे पूर्ण. त्याच्यामुळं आपण काय केलं, इथं आल्यावर प्लॅन बदलला. पण एवढं प्लॅन बदलला ना, वर्कआउट कमी नाही करायचा. अरे आज प्लॅन आहे, मूड नाही मग आज, तसं नाही की वर्कआउट लगे आपण स्विच करून टाकलं लगेच. आपण step workout केला, जॉगिंग केली आणि step workout केला. तर स्टेप वर्कआउटचा बेनिफिट काय आहे ते सांगितलं तुम्हाला. हप्त्यातून एकदा तरी करायचं हिल ट्रेनिंग, नाही तर step workout. तर चला, आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट, आज जायची तयारी करू.
शेप घेतलेला नाहीये, माझ्या कष्टानं शेप दिलेला आहे. ये बात.
आपण काय सांगू राहिलो, लोक काय काय डोकं लावते मायला.
खाली टाकायचं ना.
माणूस तर तू महामानव आहे तू म्हणा.
स्टॉप करू का?
तर चला.
गेला वाग्या तू इकडे पाय, इकडे पाय, इकडून हमला झाला नाही.
गँग पाय किती आलं. एकटा का बघणार तू?